स्वामी समर्थ. भोगीच्या दिवशी चुकूनही खाऊ नका ही भाजी, आयुष्यभर भोग भोगावे लागतील, नकळत अनेक संकटांचा सामना करावा लागेल. भोगीच्या दिवशी केस धुण्याला जेवढे महत्त्व आहे तेवढेच आपण काय खातो हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. त्यामुळे या दिवशी चुकून सुद्धा ही भाजी खाऊ नका. तर कोणती आहे ती भाजी हे जाणून घेऊया, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, कमेंटमध्ये मनापासून श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. येत्या तेरा जानेवारीला भोगी आहे. भोगी हा आनंदाचा आणि उपभोगाचा सण म्हणूनही मानला जातो. पण भोगी या शब्दाच्या या सणाला दुसराही अर्थ आहे. जेव्हा आपण देवाला नैवेद्य अर्पण करतो तेव्हा त्या नैवेद्याला भोग म्हणतात. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढली जाते. इंद्रदेवाने आपल्या शेतात उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती अशी मान्यता आहे. ती पीक वर्षानुवर्ष पुढेही विकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. हिवाळ्याच्या मोसमामध्ये सर्व प्रकारच्या भाज्या येतात. शेताला नवीन बहार आलेला असतो, त्यामुळे थकलेल्या शेतकऱ्यास थोडासा विसावा लागतो. मग ह्या मोसमामध्ये शेतकरी भोगीची भाजी आणि तीळ मिश्रित बाजरीच्या भाकरींचा आस्वाद घेत असतात. न खाई भोगी तो सदा रोगी हे आपण नक्कीच ऐकलं असेल. आता ही भोगीची भाजी बनवत असताना आपण कोणत्या भाज्या घ्यायच्या आहेत तसेच कोणत्या भाज्यांचा समावेश आपल्याला चुकूनही करायचा नाही. या भोगीच्या दिवशी जर आपण काही उपाय व काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असते. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात लागत असतात. आता आपण जाणून बुजून या गोष्टी करत नाही, पण आपल्याला जर काही गोष्टी माहीत नसल्या तर आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका होतात. तर या भोगीच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत तसेच काय करावे याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. आता या भोगीच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलं तरी चालेल. ब्रह्ममुहूर्तावर आपण जी पूजा करतो, सेवा करतो, त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने मिळत असतं, कारण त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या भोगीच्या दिवशी अभ्यंग स्नानाला देखील खूप महत्त्व आहे. आपल्याला या भोगीच्या दिवशी तिळाचं उटणं तयार करायचं आहे. आपण थोडेसे तीळ घ्यायचे आहे. सफेद तीळ अगोदर तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि आंघोळ करण्या अगोदर हे उटणं आपण आपल्या शरीराला लावायचं आहे. यामुळे आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते अशी मान्यता आहे. आता प्रत्येक ठिकाणची पद्धत वेगवेगळी असते. तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही हा भोगीचा दिवस नक्कीच साजरा करू शकता. तसेच आता हे उटणं लावून झाल्यानंतर आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये देखील थोडेसे सफेद तीळ टाकायचे आहे. तुमच्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर त्या पाण्यामध्ये दोन तीन थेंब गंगाजल टाकावं आणि याच पाण्याने आपण आंघोळ करायची आहे. तसेच या दिवशी आपण केसांवरून देखील पाणी घ्यायचं आहे. अगदी आपल्या घरातील लहान बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण सफेद तीळ या दिवशी टाकायचीच आहे. तसेच आपण केसांवरून पाणी देखील घ्यायचे आहे. यामुळे आपल्यामधील जी नकारात्मकता आहे तर ती दूर होते, पण त्यासोबत आपल्या आपलं जे आजारपण देखील दूर होतात. यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही या वस्तू जरूर टाकाव्यात. आता आंघोळ झाल्यानंतर या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. आता आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. भोगीची भाजी बनवताना शक्यतो तुम्ही सकाळीच ही भाजी बनवावी, कारण या भाजीचा आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा असतो. भोगीच्या भाजीला खेंगटे देखील म्हणतात. भोगी सणाच्या दिवशी अनेक भाज्या एकत्र केल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने हरभरा, पावटा, घेवडा, वांगे, गाजर, कांद्याची पात, शेंगदाणा, वाटाणा, चाकवत, फ्लावर अशा इत्यादी भाज्या वापरल्या जातात. तसेच या दिवशी चपाती न बनवता प्रामुख्याने बाजरीची भाकर ही बनवली जाते. बाजरीची भाकर बनवत असताना त्या बाजरीच्या भाकरीमध्ये थोडेसे सफेद तीळ टाकायचे. पीठ मळत असताना थोडेसे तीळ टाकावे किंवा अगदी भाकर झाल्यानंतर वरून तीळ टाकले तरी चालेल. तीळ लावलेली भाकरीची बाजरीची भाकरी या दिवशी बनवायची आहे. पहिल्या बा बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. यासोबत लोणी, पापड, वांग्याचे भरीत, चटणी आणि खमंग खिचडी करण्याची परंपरा सुद्धा आहे. या दिवशी खूप ठिकाणी बाजरीची भाकरी आणि भोगीची भाजी सुगडामध्ये टाकली जाते. अगोदर सुगड स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये जेव्हा नैवेद्य अर्पण करत असतो तेव्हा सुगडामध्ये ही बाजरीची भाकर आणि भोगीची भाजी टाकू शकतात. हा नैवेद्य आपल्याला देवापुढे ठेवायचा आहे. सुगडामध्ये भाजी आणि भाकर ठेवली जाते. हा नैवेद्य रात्रभर तिथेच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी हा नैवेद्य ग्रहण केला जातो. अशी सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकतात. पण आपण जेव्हा बाजरीची भाकर बनवत असतो, भोगीची भाजी बनवत असतो तेव्हा हा नैवेद्य प्रथम आपल्याला देवाला दाखवायचा असतो. तसेच आपण या भोगीसाठी ज्या भाज्या बनवत असतो त्यांचे देखील खूप महत्त्व आहे. वांग हे वातळ असल्याने याचा वापर अनेकदा करू नका असं सांगण्यात येतं. मात्र आयुर्वेदानुसार थंडीच्या दिवसामध्ये वांग्याचे भरीत व वांग्याची भाजी खाणे आरोग्यदायी ठरते. शेंगदाणे आणि तीळ हे पदार्थ असून यामुळे शरीराला अधिक ऊर्जा प्राप्त होते. याशिवाय यांच्या खाण्याने त्वचेतील कोरडेपणा कमी होण्यास मदत होते. या भाजीसह दूध, दही, तूप, लोणी, ताक असे दुग्धजन्य पदार्थही खावेत, जेणेकरून शरीराला उष्णता निर्माण झाली तरीही पोटात थंडावा राहील. शरीराला ऊब मिळण्यासाठी भोगीची भाजी तयार करण्यात येते. तसेच या भाज्या खाऊन तुमची तब्येत अधिक चांगली राखण्यास मदत देखील मिळते. तसेच यासोबत बाजरीची भाकरी बनवली जाते. बाजरी हा उष्ण पदार्थ आहे आणि थंडीमध्ये बाजरी खाणे उत्तम मानले जाते. शरीराला उष्णता देणारी आणि कफनाशक असा बाजरी हा पदार्थ आहे. यामध्ये तीळ मिसळून बाजरीचे बाजरीचे पीठ भिजवावे आणि त्याची भाकरी बनवावी. ही भाकरी भोगीच्या भाजीसह अप अप्रतिम अशी स्वादिष्ट लागते. दोन्ही उष्ण असल्याने शरीराला ऊब मिळून थंडी वाजत नाही. तसेच आपण या पाण्यात तीळ टाकून आंघोळ करतो, यालाही खूप महत्त्व आहे. जानेवारीत थंडी पडलेली असते, त्यामुळे अंग उलतं. गरम पाण्यात तीळ टाकले तर तिळाचं जे तेल आहे तर ते तेल त्या पाण्यामध्ये उतरतं आणि ते शरीराला लागतं, त्यामुळे अंग देखील चोपडं होतं असं सांगितलं जातं. विदर्भ मराठवाड्यात या दिवशी सासूरवासीन मुली भोगी सणाचा आनंद घेण्यासाठी माहेरी जातात. या दिवशी जुन्या वाईटाचा त्याग करून चांगल्या गोष्टी अंगीकारल्या जातात. वर्षभर काही चुकले असल्यास तिळगुळ देऊन क्षमा मागितली जाते आणि वर्षभर नात्यातील गोडवा टिकून राहावा अशा शुभेच्छा देखील दिल्या जातात. या दिवशी भोगीची भाजी झाल्यावर नैवेद्य अर्पण करत असताना आपल्या देवघरामध्ये एक दिवा प्रथम प्रज्वलित करायचा आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत. त्यानंतर मातीची पंती किंवा कणकेचा दिवा घेऊ शकतात. या दिव्यामध्ये शुद्ध तूप किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी, तसेच थोडेसे सफेद तीळ टाकावे. मग अकरा किंवा एकवीस सफेद तीळ टाकायचे आहेत. दिव्याला हळदी कुंकू लावायचं आहे, फुलं व्हायचे आहे आणि देवाला नैवेद्य अर्पण करायचं आहे. आणि तसेच हिंदी भाषिक देवाला नैवेद्य अर्पण करणे याला भूक चढवणे असे म्हणतात. त्यानुसार आपण कमवलेली कष्टाची मीठ भाकरी देवाला अर्पण करून देवाकडे प्रार्थना या दिवशी करावी. तिळाचे तेल, कापसाची वात, दिवा तेव मध्यान रात या दोन ओळीत केवढा आशय सामावला आहे पहा. तिळाचे तेल आणि कापसाची वात बाजारातून विकत आणलेली नाही बरं, तर आपल्या शेतातून उत्पादित केलेले आणि त्याचा लावलेला दिवा मध्यरात्रीपर्यंत तेवत राहो. एवढा खर्च करण्याचे सामर्थ्य आणि दानत आमच्या ठाई असू दे रे देवा. आपल्याकडे शेत नाही की आपण शेतकरी नाही, परंतु हीच प्रार्थना आपण आपल्या बळीराजाला वैभव प्राप्त होऊ म्हणून नक्की करू शकतो. कारण आपला अन्नदाता सुखी राहिला तरच आपण सुखी आणि ते सुख उपभोगू शकतो. आता या दिवशी आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील एकशे आठ वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुमच्या आयुष्यामधील जे काही अडचणी अडथळे आहेत तर त्याबद्दल तुम्ही भगवान विष्णूंना सांगायचं आहे. मग घरामध्ये पैसा येतो, तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवर जुळत जुळत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान विष्णूंना सांगायचं आहे. तसेच या दिवशी आपण विष्णू सहस्रनामाचं पठण देखील करावं. यामध्ये भगवान विष्णूंचा हजार नावांचा उल्लेख केला गेला आहे. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावू शकतात, श्रवण केलं तरी चालेल. पण या दिवशी आपण जेवढी सेवा करू त्याच्या कित्येक पटीने आपल्याला पुण्यफळ प्राप्त होत असतं. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन चुकूनही करायचे नाही. त्यामध्ये आपण मसुराची डाळ, मसुराच्या डाळीची भाजी भोगीची भाजी बनवत असताना घ्यायची नाही. अगदी आपण त्या दिवशी खिचडी बनवत असतो, त्यामध्ये विशिष्ट डाळींचा समावेश करत असतो, मग यामध्ये आपण मसूर डाळी चुकूनही टाकायची नाही. या गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. या भोगीच्या दिवशी आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. अगदी भोगीच्या जो अगोदरचा दिवस आहे त्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मांसाहार पूर्णपणे वर्ज्य करावा. तसेच भोगीच्या अगोदरच्या दिवशी संध्याकाळी देखील आपण मसूर डाळीचा वापर चुकूनही करायचा नाही. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.